गुलमोहरमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मंडळी, बहिणाबाई चौधरी यांनी त्या काळच्या परिस्थितीचं अचूक वर्णन आपल्या अरे संसार संसार या कवितेतून केलं आहे. जे जीवन कसं जगायचं याची शिकवण आपल्याला त्यांनी त्यातून दिलेली आहे. आज काळ फार बदलला आहे, म्हणजे माणसाने फार प्रगती केली आहे, काळानुरूप गरजाही तेवढ्याच वाढल्यात. त्याच्यामुळे नवरा बायको दोघांनाही कामानिमित्त घराबाहेर पडावं लागते आहे. म्हणजे आज दोघंही कमावते असले तरी त्यांना आपल्या संसाराची गाडी वळणावर आणण्यासाठी तडजोडी करावीच लागते. अशाच सामान्य कुटुंबातल्या संसाराचं वर्णन आज करण्याचा प्रयत्न केला आहे. कविता सुरू करण्याआधी बहिणाबाई चौधरी यांना विनम्र अभिवादन. कविता ऐकूया. अरे संसार संसार कसा पेलावा हा भार, ज्यात वेदना अपार परी हास्याचा आधार. अरे संसार संसार कधी दुःखाचा हुंदका, त्याचा गिळून आवंढा मिळे सुखाचा विसावा. असा संसार संसार जशी तारेवरची कसरत, लढीवाळ पाखरांची कशी काढावी समजूत. अरे संसार संसार भासे मृगजळ जसे, ज्यात कस्तुरी वसे पर कुठे नाही दिसे. असा संसार संसार ज्या रथाला दोन चाके, डगमगला एक चुके काळजाचे ठोके. अरे संसार संसार नाही जमत थकून, सारे जण जातो शेवटी त्यातच रमून. असा संसार संसार कसा पेलावा हा भार, ज्यात वेदना अपार परी हास्याचा आधार. कविता आवडली असेल तर गुलमोहरला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.